तुम्ही कधी विचारही केला नसेल. मी माझ्या शेजारी राम काकांना पाहिलं. 15 वर्षांपासून झोपेच्या गोळ्यांच्या मदतीने आयुष्य काढत होते, पण आज ते कोणत्याही औषधाशिवाय खोल झोप घेतात. तुम्हाला त्यांचं रहस्य जाणून घ्यायचंय का? व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ती एक गोष्ट सांगेन ज्याने त्यांचं आयुष्य बदललं. नमस्कार मित्रांनो, आज आपण त्या समस्येबद्दल बोलणार आहोत जी आपल्या वडीलधाऱ्यांना सर्वात जास्त त्रास देते. निद्रानाश म्हणजे झोप न येणं. तुम्ही कुठून पाहत आहात? कमेंटमध्ये तुमच्या शहराचं नाव नक्की लिहा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माझ्या बाबांनाही हीच समस्या होती. रात्रभर उलटसुलट करत होते, सकाळी उठल्यावर थकलेले वाटायचे. मग एक दिवस माझ्या आयुर्वेद जाणकार मित्राने काही असे उपाय सांगितले ज्यामुळे त्यांचं आयुष्य बदललं गेलं. आज मी ते उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मी तुम्हाला 7 असे आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे जे तुमच्या झोपेच्या समस्येला कायमचा संपवतील. पाचवा उपाय तर इतका जादुई आहे की फक्त 2 मिनिटात तुम्ही खोल झोपेत जाल. पहिला उपाय आहे दूध सेवन, जो झोप आणण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. विशेष करून देशी गाईचं दूध, जे नैसर्गिकरित्या शुद्ध आणि पोषणयुक्त मानलं जातं, झोप सुधारण्यात खूप मदत करतं. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट देशी गाईचं दूध प्या, तुमच्या खोल झोपेत मदत होईल. या दुधात तुम्ही 3 ते 5 ग्रॅम अश्वगंधा चूर्ण मिसळून पिऊ शकता, कारण अश्वगंधा तणाव कमी करण्यात आणि मन शांत करण्यात मदत करतं. आणि चवीसाठी थोडी मिश्रीही टाकू शकता. तुम्ही हवं तर अश्वगंध्याऐवजी जायफळ चूर्ण वापरू शकता, जो मानसिक शांती देण्यात मदत करतं. फक्त 2-3 चिमूटभर पुरेसं आहे, कारण जायफळ केवळ झोप आणण्यात प्रभावी आहे असं नाही, तर तुमच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. जर तुम्ही असं विचार करत असाल की हाच उपाय पुरेसा आहे तर तुम्ही चुकीचे आहात. अजून मी तुम्हाला ते रहस्य सांगणार आहे जे आपले आजोबा आजी वापरायचे. दुसरा उपाय जो तुम्ही वापरू शकता तो म्हणजे जायफळाचा लेप. यासाठी जायफळ थोड्या प्रमाणात दुधासोबत घासून एक प्रभावी लेप बनवा आणि तो तुमच्या कपाळावर काळजीपूर्वक लावा. आयुर्वेदात निद्रानाशाच्या उपचारासाठी लेप चिकित्सा फार महत्त्वाची आहे आणि जायफळाची सुगंध तुमच्या मनाला शांती आणि सुकून देते, ज्यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यात मदत होते. जर तुम्हाला डोकेदुखीची समस्या असेल तर हा उपाय तुम्हाला दुप्पट आराम देईल, कारण तो केवळ डोकेदुखी कमी करेल असं नाही तर तुमच्या झोपेची गुणवत्ताही वाढवेल. माझ्या आईला नेहमी डोकेदुखी राहायची आणि झोप यायची नाही. जेव्हापासून त्यांनी जायफळाचा लेप सुरू केला, दोन्ही समस्या कमी झाल्या. हा उपाय त्यांच्या दिनचर्येत समाविष्ट केल्यापासून त्या स्वतःला जास्त आनंदी आणि सक्रिय वाटतात आणि आता त्या म्हणतात की त्यांना आता इतकी चांगली झोप येते जी यापूर्वी कधीच आली नव्हती. कमेंटमध्ये लिहा की तुम्ही कधी हा उपाय करून पाहिला आहे का, आणि जर तुम्हाला त्वरित झोप हवी असेल तर पुढचा उपाय मिस करू नका.
तिसरा उपाय आहे अभ्यंग किंवा तेलाची मालिश, जो आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीत अत्यंत महत्त्वाचा आणि प्राचीन उपचार आहे. आयुर्वेदात दिनचर्येचा एक अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग आहे अभ्यंग, म्हणजे औषधीय गुणांनी परिपूर्ण तेलाची मालिश. ही फक्त साधी मालिश नाही, तर ही एक संपूर्ण चिकित्सा पद्धती आहे जी शरीर, मन आणि आत्मा संतुलित करते. आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथांमध्ये एक अत्यंत सुंदर आणि खोल अर्थाचा श्लोक आहे, ज्यात अभ्यंगाच्या फायद्यांचं विस्तृत वर्णन केलंय. तो श्लोक आहे अभ्यंगाचरेत नित्यम सजराम वातः दृष्टी प्रसादनम पुष्टी स्वप्नत्वकदार कृतपरम. या श्लोकाचा खोल आणि व्यापक अर्थ असा की जो व्यक्ती नियमित तेल मालिश करतो त्याच्या शरीरातून वृद्धत्वाची लक्षणं हळूहळू दूर होतात. शारीरिक आणि मानसिक थकवा दूर होतो, डोळ्यांची ज्योत सुधारते आणि दृष्टी स्पष्ट राहते. यासोबत शरीर पुष्ट आणि मजबूत होतं, खोल आणि शांत झोप येते आणि त्वचेला नैसर्गिक चमक, कोमलता आणि मजबूती येते. जर काही कारणास्तव तुम्ही पूर्ण शरीरावर तेल मालिश करू शकत नसाल तरीही काळजी करू नका. आयुर्वेदात 3 विशेष ठिकाणं सांगितली आहेत जिथे तेल लावणं अत्यंत लाभदायक आहे. ही 3 ठिकाणं आहेत डोकं, कान आणि पायांचे तळवे. या तिन्ही ठिकाणी तेल लावल्याने पूर्ण शरीराला फायदा होतो, कारण येथे अनेक महत्त्वाचे मर्मबिंदू असतात. डोक्यावर तेलाची मालिश, ज्याला शिरोभ्यंग म्हणतात, विशेष करून झोपेच्या समस्यांसाठी एक अनोखा आणि प्रभावी उपचार आहे. शिरोभ्यंग केवळ खोल आणि शांत झोप आणत नाही, तर मानसिक तणाव कमी करतं, डोकेदुखीपासून आराम देतं, केसांच्या मुळांना मजबूती देतं आणि मेंदूत रक्तप्रवाह सुधारतो. नियमित शिरोभ्यंगाने स्मरणशक्ती वाढते आणि मानसिक स्पष्टता येते. आता जे मी सांगणार आहे ते इतकं सोपं आहे की तुम्ही आज रात्रीपासून सुरू करू शकता, पण 90% लोक ते चुकीच्या पद्धतीने करतात. चौथा उपाय आहे पादभ्यंग, जो आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीत अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा उपचार आहे. पादभ्यंग म्हणजे पायांच्या तळव्यात औषधीय गुणांनी परिपूर्ण तेल किंवा शुद्ध तूप हळूवार आणि हळू मालिश करणं. ही एक अशी प्राचीन पद्धत आहे जी केवळ शारीरिक आरोग्यासाठी नाही तर मानसिक शांती आणि खोल झोपेसाठीही अत्यंत प्रभावी आहे. पादभ्यंगासाठी मुख्यतः गाईचं शुद्ध तूप किंवा नारळाचं तेल वापरणं उत्तम मानलं जातं. हे दोन्ही पदार्थ नैसर्गिकरित्या शीतल प्रकृतीचे असतात, म्हणजे शरीरातील उष्णता कमी करतात आणि थंडावा देतात. म्हणून उन्हाळ्यात जेव्हा वातावरणात जास्त तापमान असतं किंवा पित्त प्रकृतीच्या व्यक्तींसाठी ज्यांच्या शरीरात नैसर्गिक उष्णता जास्त असते त्यांच्यासाठी हे विशेष लाभदायक आहे. गाईचं तूप विशेष करून शुद्धिक गुणांसाठी प्रसिद्ध आहे आणि ते केवळ त्वचेला पोषण देत नाही तर शरीराची अंतर्गत उष्णताही संतुलित करतं. दुसरीकडे जेव्हा हिवाळा येतो आणि वातावरणात नैसर्गिक थंडावा असतो तेव्हा तीळ तेल वापरणं उत्तम मानलं जातं. तीळ तेल नैसर्गिकरित्या थोडं उष्ण प्रकृतीचं असतं, ज्यामुळे ते हिवाळ्यात शरीराला आवश्यक उष्णता देतं आणि रक्तप्रवाह सुधारतो. हे केवळ पायांची त्वचा मुळमुळीत आणि निरोगी ठेवत नाही तर सांध्यांची आखडलेपणाही कमी करतं. पायांची नियमित मालिश फक्त स्थानिक परिणाम करत नाही तर पूर्ण शरीरावर आणि विशेष करून मेंदूवर खोल परिणाम करते. पायांच्या तळव्यात अनेक महत्त्वाचे मर्मबिंदू आणि नाड्या असतात जे पूर्ण शरीराशी जोडलेले असतात.
जेव्हा या बिंदूंची मालिश केली जाते तेव्हा मेंदूला नैसर्गिक शांतता मिळते. मानसिक तणाव, चिंता आणि अशांती कमी करून मनात खोल शांती आणि स्थिरता आणते, ज्यामुळे व्यक्तीला नैसर्गिक चांगली आणि खोल झोप येण्यात मदत होते. या उपायाच्या प्रभावाचं एक व्यावहारिक उदाहरण माझ्या बाबांच्या अनुभवातून मिळतं. ते दररोज रात्री झोपण्यापूर्वी साधारण 10 मिनिटं आपल्या पायांची हळूवार आणि कोमल मालिश करतात. त्यांचं म्हणणं आहे की या साध्या दिसणाऱ्या प्रक्रियेमुळे त्यांना खूप आराम आणि शांती मिळते. दिवसभराची थकवा आणि तणाव जणू पायांच्या मालिशेसोबतच दूर होतात आणि ते कोणत्याही त्रासाशिवाय खोल झोपेत जातात. हा वैयक्तिक अनुभव याचा पुरावा आहे की पादभ्यंग केवळ पारंपरिक उपाय नाही तर खरंच अत्यंत प्रभावी आणि सिद्ध चिकित्सा पद्धती आहे. पुढचा उपाय तर डॉक्टरांचाही आवडता आहे. माझ्या एका रुग्णाने फक्त 3 दिवसांत आपली 10 वर्ष जुनी निद्रानाशाची समस्या बरी केली. पाचवा उपाय आहे नस्य, जो आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीची अत्यंत खोल आणि वैज्ञानिक पद्धत आहे. आयुर्वेदात पंचकर्म चिकित्सेचा एक महत्त्वाचा आणि प्रभावी भाग आहे नस्यकर्म, ज्याला नाकाच्या माध्यमातून केला जाणारा उपचार म्हणतात. ही एक अशी प्राचीन चिकित्सा पद्धत आहे जी नाकाच्या मार्गाने औषधीय द्रव्य शरीरात पोहोचवते आणि थेट मेंदू आणि नर्व्हस सिस्टमवर सकारात्मक परिणाम करते. नस्यकर्मात विविध प्रकारच्या पद्धती येतात. त्यापैकी एक आहे प्रतिमर्श नस्य. प्रतिमर्श नस्याची विशेषता ही की ते घरातही सुरक्षितपणे करता येतं आणि यासाठी कोणत्याही विशेष उपकरणाची किंवा गुंतागुंतीच्या प्रक्रियेची गरज नाही. ही एक सोपी पण अत्यंत प्रभावी पद्धत आहे जी दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवता येईल. प्रतिमर्श नस्याची पद्धत खूप सोपी आणि सोयीची आहे. यात फक्त 2-3 थेंब शुद्ध तीळ तेल किंवा नारळ तेल प्रत्येक नाकपुडीत हळूहळू टाकावं. ही प्रक्रिया सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी करता येते. तेल टाकल्यानंतर नाकात तेल पसरवण्यासाठी हलकी श्वास घ्यावा, जेणेकरून तेल नाकाच्या आतल्या भिंतींपर्यंत पोहोचेल. तीळ तेल आणि नारळ तेल दोन्ही या उपचारासाठी उत्तम मानले जातात, कारण त्यात नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. हे तेल नाकाच्या श्लेष्मझिल्लीला ओलावा देतात, त्या निरोगी ठेवतात आणि धूळ, माती आणि प्रदूषणापासून होणाऱ्या नुकसानापासून वाचवतात. नस्याचा सर्वात महत्त्वाचा परिणाम मेंदूवर होतो. नाक थेट मेंदूशी जोडलेलं असतं आणि जेव्हा औषधीय तेल नाकातून घेतलं जातं तेव्हा ते त्वरित मेंदूच्या नर्व्हस सिस्टमवर शांतीदायक परिणाम करतं, मानसिक तणाव कमी करतं, मेंदूची अशांती शांत करतं आणि चिंतांपासून मुक्ती देऊन मनात नैसर्गिक स्थिरता आणतं. नियमित नस्य केल्याने त्वरित आराम मिळतोच, पण खोल आणि शांत झोप आणण्यातही खूप मदत होते. हे डोकेदुखी, मायग्रेन, नाक बंद होणं आणि श्वासाच्या समस्यांमध्येही आराम देतं. त्यासोबत स्मरणशक्ती वाढवण्यात, एकाग्रता सुधारण्यात आणि मानसिक स्पष्टतेतही मदत करतं. आता तुम्ही विचाराल की इतके सारे उपायांपैकी कोणता सर्वोत्तम आहे? व्हिडिओ संपेपर्यंत थांबा, मी तुम्हाला एक सिक्रेट फॉर्म्युला सांगेन. सहावा उपाय आहे शिरोधारा. ही एक विशेष आयुर्वेदिक उपचार आहे ज्यात कपाळावर कोमट तेलाची धार सोडली जाते.
मात्र हा उपचार आयुर्वेदिक चिकित्सकाच्या देखरेखीत करवावा, पण त्याचे परिणाम अद्भुत असतात. शिरोधारा तणाव, चिंता आणि निद्रानाशासाठी रामबाण आहे. माझ्या एका मित्र सुरेशजींना गेली 10 वर्ष झोपेची समस्या होती. एक महिन्याच्या शिरोधारा चिकित्सेनंतर ते कोणत्याही औषधाशिवाय चांगली झोप घेऊ लागले. सातवा उपाय आहे संतुलित आहार आणि दिनचर्या. आयुर्वेदानुसार आपला आहार आणि दिनचर्या हे आपल्या आरोग्याचा आधार आहेत. रात्रीचं जेवण हलकं आणि सुपाच्य असावं. जड, तेलकट, मसालेदार आणि उशिरा खाल्लेलं जेवण झोपेत अडथळा आणतं. रात्री झोपण्यापूर्वी किमान 2 तास आधी जेवण करा. आयुर्वेदानुसार आपण सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी झोपावं. रात्री सकाळचे 10 वाजेपर्यंत झोपणं आणि सकाळी 6 वाजता उठणं सर्वोत्तम आहे. हे आपल्या शरीराच्या नैसर्गिक चक्राशी सुसंगत आहे आणि चांगली झोप सुनिश्चित करतं. आता मी तुम्हाला काही असे आहार सांगते जे झोप आणण्यात मदत करतात. केळं, अंजीर, बदाम आणि अक्रोड असे पदार्थ ट्रिप्टोफेन नावाच्या अमिनो ॲसिडने परिपूर्ण असतात, जे झोपेचं हॉर्मोन मेलाटोनिन तयार करण्यात मदत करतं. हे रात्रीच्या हलक्या नाश्त्यात घेऊ शकता. चमेली, गुलाब किंवा लॅव्हेंडर अशा सुगंधित फुलांचं तेल तुमच्या खोलीत शिंपडा किंवा तकियाखाली काही थेंब टाका. त्यांची सुगंध मन शांत करते आणि चांगली झोप आणते. एक खूप महत्त्वाची गोष्ट, इलेक्ट्रॉनिक उपकरणांपासून अंतर. झोपण्यापूर्वी किमान 1 तास मोबाईल फोन, टीव्ही आणि कॉम्प्युटरचा वापर बंद करा. या उपकरणांतून निघणारी निळी प्रकाश मेलाटोनिन उत्पादनात अडथळा आणते, ज्यामुळे झोपेत अडचण येते. आता मी तुम्हाला काही योग आणि प्राणायाम सांगते जे झोप आणण्यात मदत करतात. अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम आणि शवासन निद्रानाशात खूप लाभदायक आहेत. हे रोज रात्री झोपण्यापूर्वी 15 ते 20 मिनिटं करा. भ्रामरी प्राणायाम विशेष प्रभावी आहे. यात तुम्ही कान हाताने बंद करून भ्रमर मधमाशीसारखं गुणगुणता. हे मन शांत करतं आणि तणाव कमी करून चांगली झोप आणतं. तुम्ही कुठून पाहत आहात? कमेंटमध्ये जय श्री कृष्णा लिहून सांगा. आता मी तुम्हाला एक असा आयुर्वेदिक काढा सांगते जो झोप आणण्यात मदत करतो. 1 चमचा अश्वगंधा चूर्ण, अर्धा चमचा शतावरी चूर्ण आणि 1 चिमूट जायफळ पावडर एका कप दुधात टाका, उकळा. थोडं थंड झाल्यावर त्यात 1 चमचा मध मिसळून झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी प्या. हा काढा झोपेची गुणवत्ता सुधारतो आणि खोल झोप आणतो. आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमचा बेड कसा झोपेसाठी अनुकूल बनवू शकता. आयुर्वेदानुसार आपण उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून झोपावं. हे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी सुसंगत आहे आणि चांगली झोप सुनिश्चित करतं. तुमच्या बेडवर नीम, तुळस किंवा लॅव्हेंडर अशा सुगंधित वनस्पतींची पानं ठेवा. त्यांची सुगंध मन शांत करते आणि चांगली झोप आणते. आता मी तुम्हाला ते रहस्य सांगते ज्याने माझ्या शेजारी राम काकांची जिंदगी बदलली. ते रहस्य आहे 1 चमचा ब्राह्मी पावडर आणि अर्धा चमचा शंखपुष्पी पावडर 1 कप पाण्यात टाकून उकळा.
गाळून झोपण्यापूर्वी प्या. ब्राह्मी आणि शंखपुष्पी मेंदू शांत करतात आणि चांगली झोप आणतात. आयुर्वेदिक उपचार त्वरित परिणाम दाखवत नाहीत. ते नियमित आणि संयमाने करावे लागतात. रामकाकांनी हे उपाय 3 महिने नियमित केले आणि त्यांची झोपेची समस्या पूर्णपणे बरी झाली. लक्षात ठेवा, प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. जो उपाय एकासाठी काम करतो तो दुसऱ्यासाठी तितका प्रभावी नसतो. म्हणून तुमच्या प्रकृतीनुसार उपाय निवडा आणि संयम ठेवा. जर तुम्हाला या उपायांमुळे फायदा झाला असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट मिळेल. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.